उल्हासनगरमध्ये बेकायदा बांधकाम याला काही नाविन्य नाही आहे. उल्हासनगर शहरामध्ये सगळ्यात मोठा जो मुद्दा सातत्याने गाजला जातो तो असतो बेकायदा बांधकाम. अनेक प्रभाग, चार प्रभाग अधिकारी आहेत, चारही प्रभाग अधिकारी अनेक ठिकाणी हे बेकायदा बांधकाम सुरूच आहे, त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही असंच काही दिसत आहे. परंतु गेल्या आठ महिन्यापूर्वी उल्हासनगरचे एक वकील यांनी एका खाजगी जागेवरती बांधकाम होत असताना त्याची तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीचं निरसन करण्यासाठी त्या बांधकामावरती दोनदा कारवाई करण्यात आली होती. परंतु आता तेच बांधकाम शनिवार आणि रविवार उल्हासनगर शहरामध्ये सातत्याने शनिवार आणि रविवारी ज्यावेळेस महानगरपालिका बंद असते त्यावेळेस बेकायदा बांधकामांना मोठा ऊत येतो आणि त्याचाच फायदा घेत त्याच सदर जे दोन बांधकाम तोडण्यात आलं होतं त्या बांधकामाला परत बेकायदा बांधकाम पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि एक संरक्षण भिंत जी होती त्याला शेड लावून परत ते बांधकाम करण्यात आलेलं आहे. तर आता महत्त्वाची बाब ही आहे की उल्हास बांधकामावरती नवनियुक्त आयुक्त मनीषा आवाळे मॅडम कारवाई करणार आहेत काय? या शहरातील सगळ्यात मोठा मुद्दा हा सातत्यानं असतो की जे बेकायदा बांधकाम असतं त्यावरती कुठल्याही प्रभाग अधिकारी यांचं कुठल्या प्रकारे वचक नसतं. त्यामुळे हे ठेकेदार कशामुळे अशा प्रकारचे बेकायदा बांधकाम करतात हा एक वेगळा प्रश्न जरी असला, परंतु कुठेतरी हात ओले करण्याचा प्रकार हा सातत्याने होत असतो, त्याच्याचमुळे असे बेकायदा बांधकाम सातत्याने होत आहे. उल्हासनगर शहरामध्ये नोडल अधिकारी असो किंवा प्रभाग अधिकारी यांचं जे काम असतं ते ते करत नाहीयेत, त्याचमुळे अशा बेकायदा बांधकामांना ऊत येत आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर तीन येथील एका बेकायदा बांधकामाबद्दल आपण तक्रार केली होती. त्या बेकायदा बांधकामाच्या तक्रारीचं निरसन करण्यासाठी त्यावर कारवाई करण्यास सांगितली आली होती. तुमच्याकडे ते पत्र देखील आहे, परंतु आता ते बांधकाम परत करण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेच्या या भोंगळ कारभाराबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट नागसेन सूर्यवंशी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आहे. दोन हजार चोवीसमध्ये माझ्या वार्डा घराच्या समोर एक माणिक चॉकलेट नावाची कंपनी आहे. त्या माणिक चॉकलेट नावाच्या कंपनीचा जो मालक आहे त्या मालकाने काय केलं आहे की थोडी थोडी करत जो मोकळा भूखंड होता तो मोकळा भूखंड त्याने हडप केलेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये त्याने त्याच्यावर बांधकाम केली होती संरक्षण भिंत बनवून. माझा मला तिथे कुठेतरी कुणकुण लागली होती की सदरील बांधकाम हे बेकायदेशीर आहे. त्याने जो बांधकामात परवाना जो लावला होता त्याच्या आधारावर मी माहितीचा अधिकारचा अर्ज दाखल केला आणि महानगरपालिकेच्या नगररचना विभागाकडून मी त्याची माहिती घेतली होती. त्या माहितीचा अभ्यास केला असता असे निदर्शन आले की त्यांना जी दिलेली माहिती परवानगी होती त्या परवानगीमध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्या अटी आणि शर्तींच्या अधीन राहून जो परवाना दिलेला आहे तो पूर्ण केलेला नाही, त्यांनी त्या अटी शर्ती पूर्ण केलेल्या नाही आहेत, त्यांनी अनियमितता होती. मी याबद्दल रीतसर तक्रार अर्ज दाखल केला आणि सदरील बांधकाम हे रद्द करावं असा बांधकाम परवाना रद्द करून हे तोडण्यात यावं अशी विनंती केली होती माननीय आयुक्तांना.
त्याच्यानंतर तुम्हाला काय उत्तर देण्यात आलं होतं?
माझा तक्रार अर्ज दाखल केल्याच्या नंतर माननीय आयुक्त साहेबांनी, तत्कालीन माननीय आयुक्त साहेबांनी आणि इतर कर्मचाऱ्यांनी त्यांनी महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी कारवाई करत ते बांधकाम तात्काळ निष्कासित केलं होतं आणि जवळपास त्यांनी दोन वेळेस ते बांधकाम निष्कासित केलं होतं. गेली आठ नऊ महिने ते बांधकाम तसंच पडून होतं, काही कारवाई झालेली नव्हती. परंतु शनिवार आणि रविवार त्यातल्या त्यात आयुक्त आता कोणीच नाही याचा फायदा घेत त्या चॉकलेट कंपनीच्या मालकाने ते बांधकामाची जी भिंत होती, संरक्षण भिंत, ती पुन्हा उभी केली. मी त्यावर जाऊन आक्षेप घेतला तर महानगरपालिकेला त्याची खबर दिली असता प्रभाग समिती तीनला त्यांनी तात्काळ येऊन साहित्य जप्त केलं होतं. परंतु रात्रीचा फायदा घेत त्यांनी ते बांधकाम पुन्हा बनवून घेतलं.
आता तुमची काय मागणी आहे?
आता आमची मागणी अशी आहे की हे जे बांधकाम बनवलेलं आहे त्याच्यामध्ये कुठलाही नवीन आदेश झालेला नाहीये, कारण आम्ही ज्यावेळेस प्रत मागतोय त्यावेळेस प्रत देत नाहीये, कारखानदारही देत नाही आणि तो ठेकेदारही देत नाही, कारण कुठेतरी काळंबेरं आहे.
ओके.
काळं असेल तेव्हा ते लपवायचा प्रयत्न चाललेला आहे.
तुमची मागणी आहे की सदर जी भिंत जी बांधलेली ती तोडण्यात यावी की संपूर्ण बांधकाम तोडण्यात यावं?
आमचं म्हणणं आहे जी भिंत त्यांनी बनवलेली आहे ती भिंत तोडण्यात यावी, कारण ती भिंत जी आहे ती फुटपाथाच्या वरती बनवलेली आहे. त्यांनी असंच करून फुटपाथ हा काबीज करत त्याच्यावर त्यांनी एक शेड उभारलेला आहे जो त्याच्या मालकीचा बनलेला आहे, प्रॉपर शेड बा बांधकाम करून बनलेला आहे. म्हणून माझी विनंती माननीय आयुक्त साहेबांना की त्यांनी ते बांधकाम तात्काळ निष्कासित करावं.